नमस्कार मित्रांनो, मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून बोलतोय. माझं गाव सेलूद आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. चला तर बघूया आज आमच्याकडं कुठले लोक आलेले आहेत छकडी घेण्यासाठी. तुम्ही ही जी छकडी व्हिडिओमध्ये बघत आहात ती छकडी Ravi mistri बनवतात. आज आमच्याकडं यवतमाळ जिल्ह्याचे लोक आलेले आहेत छकडी घेण्यासाठी. त्यांना शंकरपाटासाठी छकडी पाहिजे होती. आज ते आमच्याकडं छकडी घेण्यासाठी आलेले आहेत. तुम्हाला ही छकडी व्हिडिओमध्ये कशी वाटली ते पण सांगा. जर कोणाला घोडाबैलासाठी छकडी पाहिजे असेल तर ती पण मिळेल. याच्यामध्ये लोखंडी चाकं पण आहे आणि लाकडी चाकं पण आहे. जर कोणाला अशी छकडी पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
देखो दिख रहा नहीं,
आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.
कैसे बोल रहा, दिख रहा नहीं करके,
naad ekach bailgada sharyat.
दिख रहा नहीं बोला तो कैसा? आप दिख रहा क्या? ये देखा अभी चाटे की है, चाटे वाले की, उसके घर पे आवाले अपन.